एका उत्सवामध्ये एक चमत्कार घडला ते दिवस उन्हाळ्याचे होते खेड्यापाड्यातून ग्रामीण जनता नेहमीच येते बाळूबाची कीर्ती हळूहळू वकील शिक्षक प्राध्यापक अशी विद्वान माणसं सुद्धा आलेली दिसायची प्रत्येकानं उत्सवात आपापल्या सेवेचा भाग उचललेला दिसत असायचं त्यामुळे उत्सवाला एक प्रकारची शिस्तही लागलेली होती रात्री बारा नंतर दमलेली माणसं शेतामध्ये सगळे पुरुष वेगळ्या बाजूला अशा पद्धतीने झोपण्याची व्यवस्था लहान मुलं स्त्रियांजवळ आपापल्या आयांजवळ झोपलेली असत सकाळ झाली सुमारे तीस पस्तीस वर्ष वयाची एक बाई उत्सवाच्या मंडपात आली बाळूबावांच्या समोर येऊन छाती बडवून घेऊन रडायला लागली ला ते धनगर आ मी तुझ्या उत्सवाला आले माझ्या गळ्यातली सोन्याच्या बावीस पुतळ्यांची मा रातीला चोरीला गेली माझी माग तूच आता आणून दे ती बाई आक्रोश करायला लागली मामा तिला म्हणाले हे रडू नगस तुझी माळ मी भरून देतो गपास तथापि तिचं ओरडणं सुरूच होतं मंडपातले सगळे कार्यक्रम थांबले थोड्या वेळानं त्या बाईचा नवरा आला त्यानं तिची समजूत घातली ती शांत झाली तिचा नवरा तिला मंडपातून बाजूला घेऊन गेला तेव्हा बाळूमामा म्हणाले माझ्या इतक्या वर्षाच्या उत्सवात असा चोरीचा प्रसंग कधी घडला नाही पांडुरंगा तूच मला यातून बाहेर काढ मामांनी दोन्ही हात जोडून पांडुरंगाला त्यावेळी नमस्कार केला रात्री एका